भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानावर अनिल मिश्रा यांनी वादग्रस्त वक्तव्य करत सोशल मीडियावर टीका केल्याने अमरावतीत भीम ब्रिगेड संघटनेचे अध्यक्ष राजेश वानकडे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनिल मिश्रा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळत याचा निषेध करण्यात आला आणि तातडीने अनिल मिश्रा यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा तसेच अनुसूचित जाती जमातीनुसार अॅट्रोसिटी नुसार गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली यापुढे भारतीय संविधानाचा अवमान सहन केला जाणार नाही अनिल मिश्रा यांच्यावर तातडीने कारवाई करून त्यांना अटक करा अशी मागणी करण्यात आली सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय संविधान आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने मनुवादी जातीवादी आणि नीच वृत्तीच्या विचारांचा आम्ही आज पुतळा जाळलेला आहे तो म्हणजे अनिल मिश्रा हा अनिल मिश्रा डुकराची अवलाद आहे कित्येक एक महिन्यापासून सतत एक महिन्यापासून आमचे आधारस्तंभ आमचं आदर्श आणि ज्याच्या भरोशावर हा वकील आजसुद्धा वकीलसुद्धा झाला आहे अशा अशा व्यक्तीला बोलतो की ज्यांनी भारताचे संविधान लिहिले ज्यांनी भारताचं आज भारताला जर संविधान दिले नसते तर हा वकीलसुद्धा नसता आणि आज तो एक महिना गेल्या एक महिन्यापासून अलीन मिश्रा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानावर अभद्र टिप्पणी करत आहे आणि आम्हालासुद्धा अभद्र अशा म्हणजे खालच्या दर्जाच्या शिवेगाळ शिवीगाळ करत आहे म्हणून त्याच्यावर भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने व आंबेडकरी जनतेच्या वतीने देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यानंतर त्याच्यावर अॅट्रासिटी ॲक्ट दाखल झाली पाहिजे जेणेकरून महाराष्ट्र महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातसुद्धा यानंतर कोणीही बोललं असं बोललं पाहिजे नाही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आपण आज घेतो तो श्वास आणि खातो तो घास आपण हे करत आहे त्याला समजायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकाचे नाही तो म्हणतो की बा भारतीय संविधान हे बी एन रावने लिहिलं अरे बी एन राव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चाय पाणी देत होता राजा तुला काही माहीत नाही भडव्या बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उंची काय आणि तू तुझी तु उंची काय तुझ्या बी एन रावला कुठून आणलं बी एनराव आणि तो म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिशांची गुलामी करत होते अरे ब्रिटिशांची गुलामी तुमची तुम्ही हवला तुम्ही अवलादी करता तुम्ही तुम्ही जे अवलाद आहे तुमच्यासारखी खालच्या दर्जाची अवलाद हे तुम्ही गुलामी करता बाबासाहेबांनी गुलामीतून सर्व देशाला काढलेलं आहे गुलामीतून ज्या गुल जो देश गुलाम होता त्या गुलामीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेला आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे ज्यांना बोधिसत्व म्हटलं जाते ज्यांना विश्वरत्न विश्वभूषण म्हटलं जाते ज्यांना भारताच्या भारतीय संविधानाचे निर्माते म्हटलं जाते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे तू आपल्या अवकाजित राह आणि काल त्यांनी जे म्हटलं होतं की निळेखबूतर पुढे उड जायंगे अरे भळव्या निळे खबूतर तू म्हटल्यापेक्षा हम हम बांज आहे बांज आम्ही ज्या वरतून जाप घेतो ना तर खालचं उचलून ज्याप्रमाणे नेतो ना तसं तुला जेव्हा उचलून घेऊन चाललं जातो माहिती पडत नाही अनिल मिश्रा तुला सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने आव्हान करतो भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने आव्हान करतो की तू एक व्यक्ती आहे त्या व्यक्तीसारखा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तू माफी मागितली पाहिजे अन्यथा आमचं आंदोलन याच्यानंतरही आम्ही आंदोलन तीव्र आंदोलन करू आणि त्याच्यावर आम्ही महोदय राष्ट्रपती महोदय आम्ही यांना विनंती केली आहे की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि त्याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाली पाहिजे म्हणजे जेणेकरून यानंतर कोणी असं हे वृत्ती करणार नाही जय भीम जय संविधान